नमस्कार. मुंबईच्या वरळी येथील महसूल सप्ताह निमित्त वरळी येथे नोंदणी कार्यालयामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन. दिनांक 7/8/2025 रोजी महसूल सप्ताह निमित्त वरळी येथील नोंदणी व मुद्रांक रजिस्ट्रेशन कार्यालय मुंबई 4 व 5 कार्यालयाने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते.
नमस्कार.
म्हणजे या कार्यक्रमाचं आयोजन का करण्यात आलं?
नमस्कार. सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही दरवर्षी आमचं महसूल सप्ताह जो असतो आपला 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट, यामध्ये आम्ही कार्यालयाला डेकोरेशन करतो आणि महसूल सप्ताहाचं औचित्य साधून कुठले तरी नवीन असे सामाजिक बांधिलकी म्हणा किंवा नवीन नवीन उपक्रम राबविणे या प्रकारचे आम्ही प्रयोग करत असतो. तर या वर्षी आम्ही रक्तदान शिबिर हे घेण्याचं ठरवले आणि संयुक्त विद्यमाने म्हणजे इथे मुंबईचे 2, 3, 4 आणि 5 म्हणजे चारही कार्यालय आहेत. चारही कार्यालयाला मिळून एकत्रित आम्ही आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आणि त्यासाठी आम्हाला आमचे स्थानिक सहकारी जसे प्रमोदजी आहेत, गिरीशजी आहेत, त्यानंतर भाऊसाहेब आहेत, राजन आहेत, त्यांनी सर्वांनी मोलाचे सहकार्य केले. नागरिकांसाठी महत्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी रक्तदान चालू असेल त्यांनी स्वेच्छेने 3 महिने पूर्ण झाले असतील त्यांनी जरूर रक्तदान करावे. मी स्वतः 25 वेळा रक्तदान केलेलं आहे. धन्यवाद.
एक महिला देखील आहेत. मॅडम, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल आणि आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, आपण एक महिला आहात, आपण महिलांना काय आवाहन कराल?
नमस्कार, मी वनिता संतोष रहाटे. मी सहदुवे निबंधक मुंबई 2 मध्ये कार्यरत आहे. महसूल व नोंदणी विभाग कडनं जे आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्यामध्ये महिलांनी फार म्हणजे त्यांनी चांगल्या चांगल्या प्रकारे रक्तदान पण केलेलं आहे. पण असंच मी सगळ्यांना आवाहन करते की सगळ्यांनी महिलांनी इथे रक्तदान करावं असं मी सगळ्यांना महिलांना आवाहन करते. महिलांनी रक्तदान करणं का आवश्यक आहे? कारण की महिला गरोदरपणामध्ये त्यांना फार त्रास होतो आणि तेव्हा तर फार आवश्यकता असते रक्ताची. त्यामुळे म्हणजे महिलांनी आवर्जून सांगते की त्यांनी रक्तदान करावं.
तर काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल? आज रक्तदान शिबिर आहे, आपण देखील या ठिकाणी सहभागी आहात, तर आपण काय शुभेच्छा?
नमस्कार, माझं नाव संचित देशपांडे. इथे मी महसूल व वन विभागाच्या नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये मुंबई 5 नंबरच्या कार्यालयामध्ये मी कार्यरत आहे. शासनाचा महसुली आठवडा 1 ऑगस्ट पासून चालू होतो. पुढे एक आठवडा एक सोहळा म्हणून आपण ऑलमोस्ट सगळे एन्जॉय करतो इथे. ह्या सोहळ्यामध्ये एक छोटस एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही इथे एक रक्तदान शिबिर एक आयोजन केलेलं आहे. माझी स्वतःची आणि सगळ्या आमच्या स्टाफची अशी इच्छा आहे की आलेल्या सर्व जनतेने, स्टाफने बघावं आणि करावं आणि रक्तदान करावं. रक्ताची कुठे कुठे गरज भासते हे काही सांगायची खरं तर गरज नाही, पण प्रत्येक ठिकाणी म्हणजे अगदी महिलांपासून प्रत्येक हॉस्पिटलपासून तुम्ही कुठेही जाल तिथे तुम्हाला रक्ताची भयंकर आवश्यकता भासते. तर रक्तदान हे खूप महत्वाचं आहे आणि एक छोटीशी सामाजिक बांधिलकी जपायच्या या इच्छेनं आम्ही हे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. माझं पुन्हा एकदा सर्वांना आवाहन असेल की जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, जसा जसा चान्स मिळेल तसं प्रत्येकाने रक्तदान करावं.
मी उत्पला हेगडे. सर, जे जे महानगर रक्तपेढीमध्ये मी जनसंपर्क अधिकारी या पदावर काम करते. सध्या ह्या ऑफिसने ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केला. ही खूप महत्वाची बाब आहे की सध्या मुंबईमध्ये डेंग्यू मलेरियामुळे प्लेटलेटची खूप सारी डिमांड आहे आणि सध्या सगळ्या ब्लड बँक ड्राय चाललेली आहे की डेली आम्ही 100-150 जरी बॉटल जमा केल्या तर त्यातून निघणारे प्लेटलेट आहे ते पेशंटला कमीच पडत आहे. तर स्टेट ब्लड ट्रान्सफ्युजन काउन्सिल म्हणजे राज्य रक्त संक्रमण परिषदेची ही ब्लड बँक आहे आणि हिच्या अंडर स्टेट गव्हर्नमेंट आणि बीएमसीच्या प्लस प्रायव्हेटमध्ये जे पेशंट आहे त्या सगळ्यांना रक्त पुरवठा केला जातो. आमच्याकडून हर डोनरना डोनर कार्ड आणि सर्टिफिकेट दिलं जातं. जे डोनर कार्ड आहे ते त्याची व्हॅलिडिटी 2 वर्षापर्यंत असते आणि त्याच्या अगेन्स्ट त्यांचे फॅमिलीवाले किंवा फ्रेंड्स यांना रक्ताची गरज भासल्यास कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तो पेशंट ऍडमिट असेल तर त्यांना एक ब्लड बॅग एनी ग्रुपची फ्री ऑफ कॉस्ट दिली जाते. त्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं त्यांना एक अप्रिशिएशन सर्टिफिकेट दिलं जातं डोनरनी डोनेट केल्याबद्दल. तर आमचं आता असं मत आहे की हर एक व्यक्तीनी, हर जेंट्सनी हर 3 महिन्याने ब्लड डोनेट करणं गरजेचं आहे की वर्षातून त्यांनी चार वेळा रक्तदान करावं, जेणेकरून एक 1.25 लिटर फ्रेश ब्लड त्याच्या शरीरात बनलं तर बीपी आणि डायबिटीस हे आजार ऑटोमॅटिक पुढे जातात. त्याच्या व्यतिरिक्त आता इथे आहे की बऱ्याचशा महिला पण रक्तदात्या पुढे आल्या, पण हिमोग्लोबिन काउंट कमी असल्यामुळे त्या रक्तदान करू शकल्या नाही. पण त्यांना आम्ही प्रॉपर एक डाएट चार्ट दिलेला आहे की तो जर त्यांनी फॉलो केला तर त्यांचं हिमोग्लोबिन नेहमी लेवलला राहील आणि पुढच्या वेळेला त्या नक्की रक्तदान करू शकतील. या दृष्टीने आम्ही त्यांना गाईड केलेलं आहे. 10 तिथं 15 लोक रिजेक्ट झाले की जे मेडिकेशनमुळे किंवा हिमोग्लोबिनमुळे काही महिला रिजेक्ट झालेल्या आहेत. पण सातत्याने रक्तदान करणं हे खूप गरजेचं आहे, कारण जे सर जे जे महानगर रक्तपेढी इथे डेलीची रिक्वायरमेंट आहे 100 ते 150 ब्लड बँक. आमची ब्लड बँक आहे ती 100% कंपोनंट सेपरेशन करते, म्हणजे एका 350 ml blood पासून प्लेटलेट, प्लाझ्मा, RBC असे तीन प्रोडक्ट बनवतात. त्यामुळे एक व्यक्तीचं रक्तदान तीन लोकांना जीवनदान मिळू शकतं. त्याच्या व्यतिरिक्त जे जे महानगरमधून thalassemia, sickle cell, haemophilia, aplastic anaemia, कॅन्सरचे जे पेशंट आहेत त्यांना फ्री ऑफ कॉस्ट ब्लड दिलं जातं. प्लस जे कार्ड होल्डर आहेत, आमच्याकडे रक्तदान केलेले कार्ड होल्डर आहेत, त्यांना फ्री ऑफ कॉस्ट ब्लड दिलं जातं. त्याच्या व्यतिरिक्त ऑर्गनायझर कोटा आहे तो पण 5% फ्री राहतो. म्हणजे 60 to 70% आमच्याकडून charity free of cost blood जातं. आणि जे लोक चार्जेस घेऊन ब्लड घेतात तर त्यांना आम्ही मिनिमम चार्जेस मध्ये फक्त टेस्टिंग चार्जेस घेऊन ब्लड देतो.
प्रमोद बामणे. आज सहदुय्यम निबंधक मुंबई शहर येथे लावलेला रक्तदान शिबिर, येथे सहदुय्यम निबंधक मुंबई शहर यांनी आयोजित केलेलं रक्तदान शिबिर, याच्यामध्ये सुधाकर मोरे साहेब, त्यांचे देशपांडे साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे आणि सर्वांनी रक्तदान करावं, का तर प्रत्येक नागरिकाला रक्ताची गरज लागते आणि प्रत्येक नागरिकांनी रक्तदान करावं. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे.
माझं नाव ॲडव्होकेट नेहा एकनाथ धनावडे आणि मला खूप छान वाटलं. मी पण पहिल्यांदाच करते आणि सर्वांनी करावं, महिलांनी पुढे येऊन करावं सर्वांनी रक्तदान. रक्तदान करणं खूप गरजेचं आहे. एखाद्याला रक्ताची गरज असेल त्यासाठी सर्व तरुणांनी पुढे येऊन रक्तदान करणे गरजेचे आहे.
नमस्कार, मी संतोष गणपत गुरव. आज रक्तदान हे श्रेष्ठदान म्हणून आहे आणि मला खूप आनंद होत आहे. आज इथे रजिस्ट्रेशन ऑफिसला येऊन आणि रक्तदान केल्याने मला खूप आनंद होत आहे. आज मुंबई 2, 3 आणि 4 आणि 5 यांच्या विद्यमाने आज रक्तदान शिबिर आयोजित केलेले होते आणि आज आम्ही सगळ्यांनी रक्तदान केलेले आहे आणि येणाऱ्या नवीन पिढीने सुद्धा रक्तदान करावे ही कळकळीचे आवाहन आहे सगळ्यांना.